श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भाऊसाहेब महाराज की जय. राजा धीराज सद्गुरुनाथ श्री शंकर महाराज की जय. राजा धीराज सद्गुरुनाथ श्री किसन महाराज की जय. राजा धीराज सद्गुरुनाथ श्री सुभाष महाराज की जय. सब संतन की जय. आबानंद की
पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
सद्गुरु
भाऊसाहेब महाराज की जय.
राजा
राजा सद्गुरुनाथ शंकर महाराज की जय. राजा धीराज सद्गुरुनाथ श्री किसन महाराज की जय. राजा धीराज सद्गुरुनाथ श्री सुभाष महाराज की जय. पाच
दादा कुठे गेले?
महाराज, सात महाराज, बुवा ना घ्या आणखीन. बुवा पाठीमागे. बुवा या, बुवा.
वर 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 नाही बघायचं, वर बघितलं की मी
काय?
महाराज, महाराज, टोपी नीट करा.
आता ना आप- आपली चर्चा नुसती एक काढलं तरी चालतंय यार. चला या या, या, दाजी, या. बबन एक पुढे ये, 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 बबन ये. हा बस बबन या लवकर. दादा तू घेतलं का?
दादा दादा म्हणलं की परत ठेवायचं.
बाबू. नाही नाही नियोजन नाही ते कोऱ्याला दहा आहे. आणि तीन.
पोरं काढायचे.
नका बघू, तुम्ही बोला तुम्ही सांगितलं तेवढं मी दाजी खोरी काढीन बघा. हा?
नाही नाही, तुम्ही एक काढा, किती काढा, पण आम्हाला वरच्याकडनं तुम्हीच चाला. एवढा दुसरं कुणाला म्हणलो का काय? त्यांनाच म्हणलो ना.
मंदिर बांधायचं.
हा? नाही नाही.
नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोडके या गावातील सपकाळ वस्तीवर आलेलो आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे श्री श्री संत तुकाराम महाराज यांच्या मंदिराच्या मंदिराचे भूमिपूजन समारंभ पार पडलेला आहे. खरं तर या मंदिराचे भूमिपूजन हबप सुभाष घाडगे महाराज यांच्या हस्तेच होणार होतं. त्याचं कारण म्हणजे तुकाराम बीज या दिवशी ठरलेलं होतं की या मंदिराचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते करायचं होतं. अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या सपकाळ वस्तीवर जे वारकरी संप्रदायाचं बीज रुजवलं ते सुभाष घाडगे महाराज यांनी रुजवलेलं आहे आणि त्याचं आज फलित मंदिरापर्यंत आलेलं आहे. दुर्दैव म्हणावं लागेल की खरं तर घाडगे महाराज आज आपल्यात नाहीत. हा ही एक शोकांतिक आहे, पण काळ हा त्याच्यावर एक औषध असतं. नीतीच्या पुढे आपल्यालाही काही करता येत नाही. पण सपकाळ वस्तीमधील जे ग्रामस्थ होते त्यांचा एक हट्ट होता, तुकाराम महाराजांचं मंदिर आपल्या वस्तीवर झालं पाहिजे आणि त्यांनी केलेला निश्चय आज पूर्णत्वाकडे जात आहेत. आणि या मंदिराचं भूमिपूजन वैकुंठवासी हबप सुभाष घाडगे महाराज यांच्या कन्या सौ मनीषा घाडगे थंडे यांच्या हस्ते आज संपन्न झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ते आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत.
रामकृष्ण हरी, जय गुरु. आज सपकाळ वस्ती येथे संत तुकाराम महाराज मंदिर यांच्या मंदिराचा आज भूमिपूजन सोहळा झालेला आहे. जसं की वैकुंठवासी हरिभक्तपरायण सुभाष महाराज घाडगे भाऊ यांच्या संकल्पनेतून दोन हजार दोन साली इथं वारकरी संप्रदायाचं बीज रोवलं गेलं आणि तेव्हापासून आजपर्यंत या वस्तीवरच्या संबंध वारकरी संप्रदायातील लोकांनी भाऊंवर अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रेम केलं, गुरुनिष्ठा केली आणि त्यांची संकल्पना होती की इथं तुकाराम महाराजांचं मंदिर उभारलं जावं. खरं तर ह्या मंदिराचा भूमिपूजन सोहळा त्यांच्याच हस्ते होणार होता, पण नियतीच्या पुढे कोणाचंही चालत नाही. गेल्या तीन महिन्यापूर्वी महाराजांचं या जगातून जाणं झालं, पण गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा या युक्तीप्रमाणे या संबंध वारकरी संप्रदायातील लोकांनी गुरुभक्तींनी तो शब्द पाळला आणि आज इथं तुकाराम महाराजांच्या मंदिराचा भूमिपूजन सोहळा झाला. मी भाग्यवान समजते की महाराजांच्या नंतर त्यांनी माझ्यावर त्याच पद्धतीनं त्याच योग्यतेनं प्रेम केलं आणि मला इथं बोलवलं. खरं तर योग्यता नसताना आज इथं येण्याची संधी यांच्या प्रेमामुळे मिळाली आहे. मी सर्वांना विनंती करते की या मंदिरासाठी सर्वांनी सहकार्य करा व असंच प्रेम कायमस्वरूपी टिकवा. रामकृष्ण हरी, जय गुरु.
पोपट महाराज रोमन अर्थात तात्या Mandesh Bhushanशी या निमित्तानं बोलत आहेत.
रामकृष्ण हरी, जय गुरु. आज या ठिकाणी आपण जमलेलो आहोत की गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान अतिजैसे. या ठिकाणी आपण तुकोबारायांच्या मंदिराची संकल्पना आणि भूमिपूजनसाठी जमा झालेलो आहोत. परमपूज्य गुरुवर्य गुरुवर्य शंकर महाराज रसाळापासून ही चालत आलेली वारकरी संप्रदायाचा ओघ इथपर्यंत किसन महाराज घाडगे, गुरुवर्य सुभाषजी महाराज घाडगे आणि नंतर गोरक्षनाथ महाराज घाडगे, मनीषाताई घाडगे यांच्या या इथून वाहत आलेली ही ज्ञानाची गंगा इथपर्यंत पोचलेली आहे. तरी या ठिकाणची ही सपकाळ वस्तीवरील बाळगोपाळ सर्व वारकरी या ठिकाणी जमा झालेलो आहोत आणि आपल्याला तुकोबारायांच्या मंदिराचं आपल्याला काम करायचं आहे इथून पुढं आणि काम करण्यासाठी सर्वांनी आपण सर्वांनी त्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि सहभागी होऊन आपण गुरुदेव परमपूज्य सुभाषजी महाराज घाडगे यांच्या अंतकरणातल्या काही भूमिका होत्या, अंतकरणाची जी ओढ होती ती ओढ आपण सर्वांनी मिळून ती चालवायची आहे आणि सर्वांनी मिळून या मंदिराला सहकार्य करावं असं मी आषाढी वारीच्या निमित्तानं सर्वांना विनंती करीत आहे. रामकृष्ण हरी, जय गुरु.
बोडके ग्रा गावचे ग्रामस्थ विलास गाडे अर्थात तात्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने Mandesh Bhushanकडे मनोगत व्यक्त करत आहेत.
जय गुरु, रामकृष्ण हरी. या माण तालुक्यातील बोडके गाव आणि बोडके गावातील हे सपकाळ वस्ती छोटीशी वस्ती आहे. वीस बावीस घरं असतील ह्या वस्तीवर. गाव तसं छोटं असलं तर धार्मिक आहे. गावामध्ये प्रत्येक देवाचं मंदिर आहे आणि तिथं सेवाभावी पूजा अर्चा केली जाते. त्या गावामध्ये भक्तमंडळी बी बऱ्यापैकी आहेत. परंतु सपकाळ वस्ती ही छोटीशी वस्ती आत्ता एक दहावीस वर्षात नावारूपाला आली. सुरुवातीला ह्या वस्तीवर फक्त बळीहरी सपकाळ म्हणून <clears throat> एकच व्यक्तीचं घर होतं आणि ती धार्मिक व्यक्ती होती. त्यांच्या पुण्याईनं नंतर ही वस्ती वाढत गेली आणि त्यांची मुलं थोडंसं भक्तिमार्गात असल्यामुळं हळूहळू ह्या वस्तीवर जशी जशी घरं वाढत गेली तसं थोडंसं संप्रदाय बी वाढत गेला आणि वाढ संप्रदाय वाढत असताना इथं गुरुवर्य सुभाष महाराज यांनी त्यांच्या संपर्कातून येणं जाणं चालू झालं आणि त्यांचं येण्यानं ही वस्ती जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के म्हणलं तरी काय हरकत नाही वारकरी संप्रदायामध्ये मोडली गेली. आणि आम्ही सर्व मंडळीने ह्याच्या पाठीमागचा ह्या मंडळींना साथ देण्याचा एकच उद्देश की आता <clears throat> या कलियुगामध्ये फार मोठे अशी मनुष्यहानी अनेक मार्गाने होत आहे. साधारण व्यसना व्यसनाधीन आणि व्यसनाच्या आहारी बरीच मंडळी गेलेली असल्यामुळं ह्या वस्तीवर असं होऊ नये म्हणून आमच्यासारख्याला सतत वाटत होतं की संप्रदायाच्या माध्यमातून ह्याला कुठंतरी आळा बसल आणि ह्या माध्यमातून आम्ही ह्या मंडळींना खूप ताकद द्यायचा प्रयत्न केला आणि सदैव पुढं ताकद देत राहू की जेणेकरून समाज एकरूप राहील, भक्तिभाव निर्माण होईल आणि नंतर हे सर्व मंडळी आनंदानं ह्या वस्तीवर नांदतील. ह्या उद्देशातून महाराजांनी नंतर आम्हाला थोडी संकल्पना सोडली की इथं एखादं मंदिर असावं आणि ते तुकाराम महाराजांचं असावं असं त्यांची संकल्पना होती. आणि दुर्दैवानं ही संकल्पना त्यांनी सोडली आणि आपली इहलोकी येथील सेवा बंद करून परमेश्वराच्या अधीन झाली. तर त्यांचं हे दिलेलं त्यांनी वचन आम्ही सर्व मंडळी पुरी करणार आहोत तुमच्या आमच्या सगळ्याच्या सहकार्यानं. ही अशीच ह्या वस्तीवर संप्रदाय वाढत राहो, भक्तिभाव वाढत राहो आणि माणसाला माणुसकी म्हणून माणूस म्हणून जगता यावं ह्याच्यासाठी हा सगळ्यात मोठा संकल्प आहे. हे मंदिर उभं राहील शंभर टक्के आम्हाला त्याची खात्री आहे आणि ही परमेश्वराबद्दल आम्हाला विश्वास आहे. या ठिकाणी नंतरच्या काळात ह्या येथील मंडळींनी इथं भजनाची बी म्हणजे भजन कीर्तनाचा खूप इथं छंद आहे, त्यानिमित्तानं त्यांना एक एक व्यासपीठ तयार होईल की जेणेकरून बसायला उठायला हे महाराजाचं मंदिर होईल. आणि ह्या महाराजाबद्दल आता मी काही वारकरी नसल्यामुळे बोलायचं का हेच नाही, ज्यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये नाही देशाला जगाला दिशा दिली असे ज्ञानेश्वर महाराज माऊली आणि संत तुकाराम महाराज यांचं इथं मंदिर होतं आहे. ही गोष्ट ह्या वस्तीसारखी खूप मोठी पुण्याईची म्हणावी लागेल. एवढं.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलत आहेत ते युवराज गाडे. काय संकल्पना आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
जय गुरुदेव. इंचगिरी संप्रदायाचे आराध्य दैवत भाऊसाहेब महाराज उंदीकर यांच्या अथांग कृप कृपा आशीर्वादाने आणि वैकुंठवासी गुरुवर्य सुभाष महाराज गाडगे भाऊ यांच्या संकल्पनेतून आज आमच्या गावात आणि या छोट्याशा वस्तीवर भव्य दिव्य असं संत तुकाराम महाराज यांचं मंदिर आम्ही उभारत आहोत. या भूमिपूजनाच्या निमित्तानं मी आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं अशी संकल्पना करतो की येत्या तुकाराम बीजाच्या कार्यक्रमाच्या अगोदर किंवा या तुकाराम बीजाच्या सोहळ्यासाठी हे भव्य दिव्य असं तुकाराम महाराजाचं मंदिर या ठिकाणी उभारलेलं असेल असं या सर्व इंचगिरी संप्रदायाच्या भक्तांच्या वतीनं मी संकल्पना करतो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी, जय गुरु. मी राणी सपकाळ. मार्च महिन्यामध्ये आता आमच्या इथे सप्ताह बसलेला होता. तीन वर्षापूर्वी सप्ताह आयोजित केला, म्हणजे आमच्या मनामध्ये होतं की इथं सप्ताह व्हावा, तर मग आम्ही सप्त्याचं पण आयोजित केलं. सप्ताही आम्ही उभारण्यात आलो. सप्त्यामध्ये जर तुकाराम बीजेला आमचे भाऊ सुभाष महाराज गाडगे त्यांचं कीर्तन आयोजित केलं जायचं. मार्च मार्च महिन्यामध्ये सप्त्यामध्ये तुकाराम बीजे दिवशी भाऊंचा आमचा संकल्प होता. आमचे जे काय आयोजक मंडळी आहेत त्यांनी भाऊ त्यांनी भाऊंनी त्यांना सांगितलं की माझी इच्छा आहे की इथं सपकाळ वस्तीवरती तुकाराम महाराजांचं मंदिर उभारण्यात यावं. त्या दिवशी आमच्या सपकाळ वस्तीवरतील सगळ्या आयोजकांनी त्यांना शब्द दिला की भाऊ, आपलं मंदिर ह्या तुकाराम बीजेपासून आत्ताच्या आम्ही मनाचा संकल्प घेतला तो पुढच्या म तुकाराम बीजेपर्यंत आम्ही तो संकल्प पूर्ण करू. त्याच्यासाठी आम्ही वस्तीवरील सगळे सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ सगळेजण आम्ही सहकार्य त्यांना करू. एवढं बोलून भाऊ.
आषाढी वारी आळंदी ते पंढरपूर ही पालखी सोहळा सुरू झालेला आहे आणि हाच योगायोग धरून बोडकेवाडीतील सपकाळ वस्तीतील ग्रामस्थांनी श्री संत तुकाराम महाराज यांच्या मंदिराचं भूमिपूजन केलेलं आहे. खरं तर छोट्याशा वस्तीमध्ये आज संत तुकाराम महाराज यांचे मंदिर उभारले जात आहेत. खरं तर त्यांचा हा कार्य आदर्श घेण्यासाठी आहे. एका छोट्याशा वस्तीमधून त्यांनी एक आदर्श मांडलेला आहे आणि आत्ताच आपल्याला सपकाळ वस्तीतील ग्रामस्थांनी माहिती दिलेली आहे की का मंदिर बांधतोय आणि कुणाच्या प्रेरणेने बांधतोय, आपल्याला अशी सविस्तर माहिती दिलेली आहे. तर या सर्वांना धन्यवाद आणि Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे या मंदिराच्या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाच्या शुभारंभास मनापासून शुभेच्छा.